नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, नजीकच्या काळामध्ये येऊ घातलेली महसूल विभागाची तलाठी पदाची जाहिरात ही लोकप्रिय पद आहे आणि लोकप्रिय जाहिरात आहे. महाराष्ट्रातील तमाम सर्व ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे. आणि तसं पाहता महाराष्ट्र राज्यातील ही जी काही दरवर्षी तलाठी पदभरती निघते त्याच्याकरता सर्व वर्गातून सगळ्यात जास्त अर्ज केले जाणारी अशी लोकप्रिय आणि सगळ्यात जास्त अर्ज येणारी, जवळजवळ लाखाच्या पटीत नऊ दहा अकरा बारा लाखापर्यंत अर्ज येणारी ही पदभरती महाराष्ट्र शासनाकडून जाहीर केली जाते. बघा, मागच्या काही दिवसापासून म्हणजे काही वर्षापासून पहिली ही तलाठी पदभरती ऑफलाईन व्हायची, लेखी पेपर व्हायचा, तर आता मागच्या एक तीन चार वर्षापासून ही ऑनलाईन परीक्षा घेतली जाते. तर बघा, पहिल्यांदा महापोर्टलकडे गेली तलाठी परीक्षा, त्यानंतर टी सी एसकडे आणि आत्ता लास्ट टाइम जी झाली ती पण टी सी एसकडे या ठिकाणी झाली होती. खूप गदारोळ होतो, सगळ्यांना माहिती कशा पद्धतीने रिझल्ट लागतात, तरीसुद्धा सगळ्यात आवडती पोस्ट म्हणून बऱ्यापैकी विद्यार्थी वर्ग या पदाला चॉईस देतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, मला काय सांगायचं की हे त हे तलाठी पदाबद्दल ज्या विद्यार्थ्यांना हे तलाठी पद गाव पातळीवर काम करतं त्याची जबाबदारी काय असतात, त्याची पात्रता काय असते, विद्यार्थी मित्रांनो त्याचे अधिकार काय असतात, को ज्या महसूल विभागाच्या प्रशासकीय रचनेमध्ये तलाठी कुठे येतो, गाव पातळीवरती त्याची कामं काय असतात, त्यानंतर त्याची पर पदोन्नती, त्यानंतर त्याचा पगार आणि त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो त्याचे कार्य, आपण ह्या सगळ्या इत्यंभूत गोष्टी या ठिकाणी आजच्या या सेशनमध्ये घेणार आहोत. बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या जवळच्या विद्या विद्यार्थी मित्रांना पाठवायचा आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला जर खूप सावकाश वाटत असेल, खूप हळू वाटत असेल तर थोड्या स्पीडमध्ये जरी बघितला तरी काही अडचण नाही आणि खूप बऱ्यापैकी सगळे पॉईंट कव्हर करणार आहे मी, त्यामुळे व्हिडिओ थोडा लॉंग पण होऊ शकतो. का तर पूर्णपणे एकदम तळागाळातून माहिती या ठिकाणी तलाठी पदाबद्दल आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा, जास्त वेळ न घेता आपण जाऊया तलाठी पदाच्या जे काय आहे ते ही <clears throat> जी जाहिरात येणार आहे त्याच्याकरता इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी विद्यार्थी मित्रांनो एक तलाठी पदासंदर्भात आम्ही एक विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये तयारी करण्यासाठी आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅच असून ही बॅच फक्त विद्यार्थ्यांच्या हिताखातर नऊशे नव्याण्णव रुपयाला आपण ही बॅच या ठिकाणी देत आहोत. त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, <coughs> इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये Talathi Bharti ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या नावाने ती तुम्हाला बॅ बॅच या ठिकाणी भेटेल. एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि प्रत्येक व्हिडिओ अनलिमिटेड वॉच टाईम आहे, त्यामुळे तुमची परिपूर्णता येण्यासाठी हा ही बॅच तुम्ही परचेस करणं खूप गरजेचं आहे. बघा, त्यानंतर मित्रांनो आत्ताच नुकतीच जाहीर झालेली धर्मदाय आयुक्तालयाची जी काय भरती आहे त्याची पण बॅच या ठिकाणी मी अनाऊन्स करतोय. बघा, ही पण बॅच आम्ही विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे.
आणि टी सी एस पॅटर्ननुसार शिकवणी या ठिकाणी आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम या ठिकाणी आहे. बघा ह्या बॅचची जर वैशिष्ट्ये सांगायचं झालं तर तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच केली आहे. तुम्हाला ऑनलाईन असल्यामुळे ऑनलाईन पी डी एफ सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करता देण्यात येणार आहेत आणि टेस्ट सिरीज शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी तुम्हाला आपण उपलब्ध करून देत आहोत. तर बघा या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. दोन्ही बॅच एक नऊशे नव्याण्णव, दुसरी दोन नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही खरेदी करा आणि तुमच्या अभ्यासामध्ये अजून एक सुनिश्चितता आणि सुटसुटीतपणा घेऊन या आणि सोपं करा. बघा कसं असतं विद्यार्थी मित्रांनो, ज्या गोष्टी अवघड असतात त्या सोप्या करायच्या असतात आणि जे सोपं असतं ते सहज करायचं असतं आणि जे सहज असतं ते आपलंच करायचं असतं आणि जे आपलंच असतं ते जवळ करायचं असतं. बघा त्यामुळं मित्रांनो तुम्हाला जेवढ्या गोष्टी सोप्या आणि सहज होतील तेवढं तुम्हाला सुटसुटीत जाईल आणि निवड यादीमध्ये तुमचं नाव येण्यासाठी एक आम्ही हातभार म्हणून एक हे बॅच ठिकाणी आहेत. बघा आता जास्त वेळ न घेता महसूल विभागामार्फत जो काही तलाठी काम करतो बघा त्याची प्रशासकीय विभागीय रचना कशा पद्धतीने असते ती एक तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र राज्याचा महसूल विभाग जो आहे तो सगळ्यात मंत्रालयाजवळ सचिव यापासून ही चालू होतं. सचिव हा सगळ्यात महत्त्वाचा महसूल विभागातला महत्त्वाचा पॉईंट आहे, म्हणजे महत्त्वाचा व्यक्ती आहे महसूल विभागाचा सचिव. कोणत्याही विभाग असू द्या, महाराष्ट्र शासनाचे कोणतेही विभाग असू द्या, त्याच्यामध्ये सचिव हा सर्वोच्च पातळीवरती असतो. राज्य पातळीवर सर्व महसूल विषयक धोरणे तयार करण्याचं काम हा सचिव करतो. त्यानंतर नियम असतात, नियम बनवण्याचं काम सुद्धा सचिवच्या अंडर होतं आणि सगळ्यात महत्त्वाचा तोच हा विभागाचा प्रमुख असल्यासारखा आहे. बघा अंमलबजावणी आणि त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम या ठिकाणी करतो. महसूल व वन विभागाच्या मंत्र्यांना मदत करण्याचं काम हा सचिव करत असतो. त्यानंतर बघा महसूल व वन मंत्री येतात. ठीक आहे, मंत्र्यांचा काही विषय नाही, आपण सगळ्यांना माहिती असते. त्यानंतर सुरुवात होते महसूल आयुक्तापासून. महसूल आयुक्त विभागीय पातळीवरती जे प्रशासकीय विभाग महाराष्ट्र शासनाचे पाळलेले आहेत त्या प्रत्येक विभागीय पातळीवरती महसूल आयुक्त या ठिकाणी असतो. बघा महसूल आयुक्त समजा आता बघा तुम्हाला सांगतो, पुणे विभाग असेल, नागपूर असेल, त्यानंतर औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, अशा विभागामध्ये महसूल आयुक्त असेल आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या कामावर देखरेख ठेवण्याचं काम हा महसूल आयुक्त या ठिकाणी करत असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर जिल्हाधिकारी आला. जिल्हाधिकारी काय काम करतो? जिल्हा पातळीवरती महसूल कामकाज करण्याचं काम हा जिल्हाधिकारी करतो. महसूल विषयक त्याच्या जोडीला पंचायत राजचं कामकाज पाहण्यासाठी <clears throat> C E O असतात, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असतात. बघा पण महसूल विभागासाठी जिल्हाधिकारी काम करतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम आणि आपत्ती व्यवस्थापन यासाठी जबाबदारी, सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी ही जिल जिल्हाधिकाऱ्यावरती असते. त्यानंतर बघा जिल्हाधिकाऱ्याच्या नंतर खाली येतात ते कोण येतात? उपविभागीय अधिकारी.
आपण त्यांना एस डी ओ म्हणतो. बघा त्यानंतर उपविभागीय अधिकारी काय करतात, तालुका स्तरा स्तरावरील महसूल आणि प्रशासकीय कामकाज व कायदा सुव्यवस्था पाहण्याचं काम हे एस डी ओ करत असतात. बघा त्यानंतर तहसीलदारांच्या कामावर देखरेख ठेवण्याचं काम सुद्धा ते करतात. प्रांत, आपण प्रांत म्हणतो, प्रांत. त्यानंतर बघा खाली तहसीलदार येतो आणि तालुका पातळीवरती महसूल प्रशासनाचा प्रमुख म्हणून तहसीलदार या ठिकाणी काम करत असतो. त्यानंतर बघा कर वसुली असेल, जमिनीची फेरफार असतील, जमीन संपादन असेल आणि प्रमाणपत्र जारी करण्याचं काम तहसीलदार करत असतो. त्यानंतर खाली नायब तहसीलदार असतो. तहसीलदारास मदत करण्यासाठी नायब तहसीलदार हे पद आहे. बघा प्रत्येकाच ठिकाणी असतं असं काही नाही, पण नायब तहसीलदार हा तहसीलदाराला मदतनीस म्हणून काम करत असतो आणि फेरफार मंजूर करणे, कर वसुली आणि जमीन वाद नोंदवणे. फेरफार म्हणजे बघा आपण समजा आता सध्याचं उदाहरण जर सांगायचं झालं तर बघा तुम्हाला जर दाखला काढायचा असेल, जातीचा दाखला, त्यावेळेस आपल्यासाठी फेरफार काढावे लागतात. फेरफारवरती नोंदी असतात, तर फेरफारवरती फायनल सही देण्याचं काम आहे तहसीलदार करत असतो. नायब तहसीलदार लेवलचा व्यक्ती सुद्धा त्या ठिकाणी करतो. त्यानंतर बघा मंडल अधिकारी येतो. मंडल अधिकारी तीन ते चार गावांचा गट मिळून मंडल अधिकारी असतो आणि गाव पातळीवरती <clears throat> तीन चार गावांचा गट मिळून हा महसूलचं काम जो काय आहे तो मंडल अधिकारी पाहत असतो. बघा कारण तालुक्यामध्ये चार पाच मंडळ असतात आणि चार पाच मंडल अधिकारी त्या ठिकाणी असतात आणि मंडलच्या खाली बघा मंडल अधिकारी हा तलाट्याच्या कामावर देखरेख ठेवतो आणि त्यानंतर तलाठी येतो. आता आलो आपण गाव पातळीवरती. आपण ज्याची माहिती पाहणार आहोत तो आहे तलाठी. तलाठी गाव पातळीवर महसूलचा कर्मचारी म्हणून या ठिकाणी ओळखला जातो आणि तलाट्याचे कार्यालय सजा असं म्हणतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी हा सातबारा देण्याचं काम, सातबारा उतारे फेरफार करण्याचं काम, त्यानंतर कर वसुली, जमिनीचे मोजमाप करण्याचं काम या ठिकाणी तलेवर तलाठीवरती जबाबदारी असते. त्यानंतर बघा एक थोडक्यात सांगायचं झालं तर बघा सगळ्यात उच्च लेवलला सचिव येतो, सचिव नंतर महसूल आयुक्त येतो, महसूल आयुक्त नंतर जिल्हाधिकारी येतो, जिल्हाधिकारी नंतर प्रांत असतो, प्रांत म्हणजेच उपविभागीय अधिकारी, त्यानंतर तहसीलदार, तहसीलदार नंतर नायब तहसीलदार, नायब तहसीलदार नंतर मंडल अधिकारी आणि नंतर सगळ्यात शेवटचं पद गाव पातळीवरती प्रत्यक्षदर्शनी फील्डवरती काम करणारा व्यक्ती म्हणजेच तलाठी आहे. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आता तलाठी ह्या पदाची निवड कोण करतं? बघा तलाठी पदाची निवड ही जिल्हाधिकारी करत असतो. जिल्हाधिकाऱ्याच्या अंडर तलाठी पदभरतीची जाहिरात निघत असते आणि जिल्हाधिकाऱ्याच्या सहीनं बघा तुम्हाला तलाठी पदाची तुम्हाला ऑर्डर येत असते. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या त्या जिल्ह्यातील निवड प्रक्रियेचे अंतिम अधिकार हे जिल्हाधिकारीच असतात आणि राज्य पातळीवरती धोरण धोरण व नियम महसूल विभाग सचिव व आयुक्त ठरवतात. परंतु हे धोरण राबवण्याचं काम सुद्धा जिल्हाधिकारी करतात. तलाट्याची नेमणूक शेवटच्या अंतिम तुमची नेमणूक देण्याचं काम जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी करत असतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी ही भरती प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाते, भरती कोण करतो त्याच्याबद्दल थोडक्यात सांगतो. बघा महाराष्ट्र शासनाचा जो काही महसूल विभाग आहे त्या महसूल विभागामार्फत ही वित्त विभागाकडून मंजुरी भेटल्यानंतर सर्व जिल्ह्यांना आदेश येतो आणि Talathi Bharti जाहीर होते. बघा, जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याकडूनच ही जाहिरात या ठिकाणी निघत असते. बघा, त्यानंतर भरती प्रक्रिया प्रामुख्याने महाराष्ट्र महसूल विभागामार्फत केली जाते, पण काम जिल्हा पातळी कोण बघतो? जिल्हाधिकारी बघत असतो. त्यानंतर काही वर्षापासून सध्या महसूल विभागाची ही केंद्रीकृत ऑनलाईन परीक्षा सुरू झालेली आहे. बघा, त्यामुळेच एकदा वन टाइम सगळ्या महाराष्ट्रातील Talathi Bharti प्रक्रिया निघते. पहिलं कसं व्हायचं, ह्या जिल्ह्याची याड आल्यानंतर काही दिवसांनी दुसऱ्याची यायची, नंतर तिसऱ्याची यायची, असं नाही. आता एकत्रीकरण केलं आणि वन टाइम सगळ्या जिल्ह्यांची एकाच टाइम एकाच वेळेस या ठिकाणी भरती निघत असते. आता भरती प्रक्रिया कशी असते बघा, प्रथम तर काय होतं, जिल्हाधिकाऱ्याकडून जाहिरात प्रसिद्ध केली जाते. आता महसूल विभागाचा जो काय राज्यभर किंवा जिल्हावार जाहिरात काढतो महसूल विभाग आणि अर्ज मागवले जातात. त्यामुळे ॲप्लिकेशन उमेदवार ठिकाणी त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने भरावे लागतात. ॲप्लिकेशन अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावा लागतो. त्यानंतर बघा, परीक्षा जी आहे ती आता इथून पुढे मागच्या तीन चार वर्षापासून ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होते. तलाठ्याची कॉम्प्युटर बेसवरती ही परीक्षा घेतली जाते. त्यानंतर तुमच्या मिळालेल्या गुणांच्या आधारे तुमचं मेरिट लावलं जातं. परीक्षेच्या मिळालेल्या गुणावरती तुमचं मेरिट लावलं जातं. त्यानंतर निवड यादी लावले मेरिट लावल्यानंतर तुमची मेरिटनुसार निवड केली जाते आणि निवड झाल्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा दस्तऐवज म्हणजे कागदपत्र पडताळणी डीव्ही या ठिकाणी केली जाते. डीव्ही झाल्यानंतर जे विद्यार्थी पात्र आहेत असे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेतलं जातं आणि फायनल यादी झाल्यानंतर त्यानंतर वेटिंग लिस्ट लावली जाते. आता सध्या वेटिंग लिस्ट चालू आहेत, त्या भरल्या की नंतर नवीन जाहिरात येणारच आहे. त्यानंतर नियुक्ती आदेश या ठिकाणी दिला जातो. तहसीलदार कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातून नियुक्ती आदेश तलाट्याचा या ठिकाणी आपल्याला मिळत असतो. बघा, त्यानंतर आता आपण बघूया पातळी जी आहे ती पदानुसार पातळी कशी आहे, नंतर नियंत्रण कोण कोणावरती, कोणत्या पदाचं नियंत्रण कोणत्या पदावरती असतं आणि त्यानंतर जबाबदारी नियंत्रणाचे प्रकार या ठिकाणी आपण बघूया. आता सगळ्यात महत्त्वाचं मंडल अधिकारी असेल. बघा, मंडल अधिकारी सगळ्यात अगोदर आपण काय करूया बघा, वर्ण येऊ राज्य, राज्यानंतर विभाग, विभागानंतर जिल्हा, जिल्हानंतर उपविभाग, उपविभागानंतर तालुका आणि तालुक्यानंतर खाली येऊया. बघा, राज्य पातळीवरती बघा सगळ्यात महत्त्वाचं महसूल आयुक्त आणि महसूल विभाग असतो. बघा, ते काय करतात, धोरणं ठरवतात, नियम ठरवतात आणि प्रक्रिया ठरवतात. धोरणं नियम ठरवण्याचं काम या ठिकाणी वरच्या पातळीवरती राज्य लेवलवरती होत असतं. त्यानंतर बघा जिल्हा पातळीवरती जिल्हाधिकारी हा प्रमुख असतो महसूल विभागाचा. बघा, जिल्हाधिकारी काय करतो, महसूल कामकाजाचा जिल्ह्यातील सर्वोच्च अधिकारी असल्या कारणानं तलाट्याच्या कामकाजावर अप्रत्यक्ष नियंत्रण या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याचं असतं. आता जिल्हाधिकाऱ्यानंतर येतो उपविभागीय पातळीवरती सब डिव्हिजनल ऑफिसर, म्हणजेच आपण प्रांत सुद्धा म्हणतो, प्रांत अधिकारी. आता हा उपविभागीय अधिकारी म्हणजे एस डी ओ काय करतो, तहसीलदार आणि तलाठी यांचे कामकाज तपासतो. कोण तपासतो? प्रांत अधिकारी. तहसीलदार आणि तलाठीचे कामकाज तपासण्याचं काम हा प्रांत अधिकारी करत असतो. आणि महसूल अपील असते, ती महसूल अपील वाद सोडवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. जमिनीसंबंधी वाद वगैरे असतात, मोठे मोठे वाद असतात, प्रशासनाचे असतील, गाव पातळी असतील, इलेक्शन संबंधितची काही निवड प्रक्रिया असते, त्या संबंधी सर्व वाद या ठिकाणी या पातळीवरती सोडवले जातात. त्यानंतर त्यानंतर येतो बघा गाव पातळीवरती तहसीलदार, म्हणजे तालुका पातळीवरती येतो, पण डायरेक्ट जर नियंत्रण असेल तर तहसीलदारचं तलाट्यावरती आहे. तलाट्याच्या कामकाजावर थेट प्रशासकीय नियंत्रण हे तहसीलदारचं असतं. मग तहसीलदार काय करतो बाबा, महसूल गोळा, तलाट्याला आदेश देतो, महसूल गोळा कर, नोंदी ठेव, प्रमाणपत्र दे. प्रमाणपत्र आता कशाचं, तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, तुमचा रहिवासी दाखला असेल, इतर काय गोष्टी तलाट्याकडून जे काय प्रमाणपत्र मिळतात त्या संबंधी याबाबत जे काय धोरण आहेत ना त्या त्यासाठी जबाबदार हा तलाट्याला कोण धरत असतो, तहसीलदार धरत असतो. आता तहसीलदार नंतर कोण येतो, मंडल अधिकारी. मंडल अधिकारी काय करतो, चार गावांचं चार पाच गावं मिळून या ठिकाणी त्याला मंडल अधिकार दिले, मंडल अधिकारी असतो आणि त्याच्याकडे चार पाच तलाट्यांचं कामकाज या ठिकाणी पाहायला मिळतं. म्हणजे त्याचं वाच किंवा त्याचं एक नियंत्रण तलाठीवरती असतं. तर मंडल अधिकारी काय करतो, तलाट्याचे दैनंदिन दैनंदिन कामकाज कशा पद्धतीने चाललेलं आहे त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याचं काम हा मंडल अधिकारी करत असतो. मग तलाठी काय करतोय, सातबारा देत आहे का वेळेवरती, त्यानंतर फेरफार करत आहे का, कर वसुली करत आहे का, त्यानंतर बघा हे सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने होत आहेत का, हा मंडल अधिकारी काम पाहत असतो आणि मंडल अधिकारी नंतर तहसीलदारला रिपोर्ट देतो. बघा असा विषय आहे. आणि अशा पद्धतीने ही जी काय या पदावरती त तलाट्यावरती मंडल अधिकाऱ्याचं नियंत्रण आहे, मंडल अधिकाऱ्यावरती तहसीलदारचं नियंत्रण, तहसीलदारावरती प्रांतचं नियंत्रण, अशा पद्धतीने ही रचना आहे. बघा त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तलाट्यावरती थेट नियंत्रण हे मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांचे असते. ओके, आत्ता सांगितल्याप्रमाणे. आणि अप्रत्यक्ष नियंत्रण हे उपविभागीय प्रांत अधिकाऱ्यांचं आणि जिल्हाधिकाऱ्यांचं असतं. बघा आता याचा अर्थ काय होतो बघा, दैनंदिन काम हे मंडल अधिकारी बघतो, पण प्रशासकीय आदेश शिस्तभंग कारवाई ही तहसीलदार करत असतो. का तर तलाठी गाव पातळीवरती झालेल्या काही घटना असतील, समजा आता ताजं उदाहरण जर सांगायचं म्हणलं तर ही वाळू चोरी वगैरे जे काही गोष्टी असतात, किंवा आता मध्ये कुर्डवाडीला ही घटना घडली, ते मुरुम उचलण्याचं काम होतं. बघा त्या संबंधी जे काही घटना घडतात हा तलाठी मंडल अधिकाऱ्याला कळवतो, मंडल अधिकारी तहसीलदारला कळवतात. मग शिस्तभंगाची कारवाई करण्याचं काम हा तहसीलदार करत असतो. बघा त्यामुळे वाळूची गाडी पकडण्याचं काम हा तहसीलदार करतो, पण त्याला सहकार्य कोणाचं असतं, गाव पातळीवरून तलाट्याचं असतं. ओके, त्यानंतर मोठ्या तक्रारी असतील, अपील असतील, त्याचं जे सोडवण्याचं काम आहे ते प्रांत अधिकाऱ्याकडे असतं. समजा तहसीलदारपर्यंत नाहीच एखादी गोष्ट आवरली तर प्रांत अधिकाऱ्याकडे जाते, प्रांत अधिकारी यांच्याकडे जर काही गोष्टी नाही आवरल्या तर जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याकडे जातात. आता कोणत्या गोष्टी असतील बघा, इलेक्शन संबंधी वादविवाद असतात, प्रभाग निवडीचा वादविवाद असतो तो त्यांच्याकडे जात असतो. या अशा मोठे मोठ्या जे काही स्तरावरचे जे काही वादविवाद असतात ते अशा पद्धतीने वरचे वरचे लेवलला या ठिकाणी जात असतात. त्यानंतर बघा मित्रांनो, आता तलाठी पदाची पदोन्नती कशी पद्धतीने होते त्याच्याबद्दल एक थोडक्यात बघूया. तलाठी हा महसूल विभागातील सर्वात खालचा या ठिकाणी अधिकारी आहे. तलाठी महसूल विभागाचा सगळ्यात खालचा गाव पातळीवरती काम करणारा हा अधिकारी आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, तलाठी पदोन्नती सुरुवातीला जर झाली तर सर्कल, आपण मंडलला सर्कल म्हणतो बघा, सर्कल मंडल अधिकारी म्हणजे सर्कल ऑफिसर, ओके, सर्कल पर्यंत पदोन्नती होऊ शकते. सर्कल नंतर तुमच्या शैक्षणिक ह्याच्यानुसार ती पदोन्नती नायब तहसीलदारला होते. आता नायब तहसीलदारला कधी जातो माहिती का? जर कमी वयामध्ये लागलेला असा एखादा उच्च शिक्षित उमेदवार तलाठी झाला, म्हणजे वय तुम्हाला फॉर्म भरण्याचा तलाठीसाठी अठरा वर्षाचा आहे आणि ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र आहे. मग एकवीस वर्षाला ग्रॅज्युएट झाल्यानंतर बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीसाव्या वर्षी जर तलाठी झाला, तलाठी झाल्यानंतर त्याची सेवा जर तेवढ्या कालावधीत भरली आणि त्याचं कामकाज जर उच्चतम पातळीचं चांगल्या पद्धतीने केलेलं असेल तर त्याचं प्रमोशन लवकरात लवकर शैक्षणिक ह्याच्यानुसार, वयानुसार, कास्टनुसार पदोन्नती मंडल अधिकाऱ्याला होते. मंडल अधिकाऱ्याचा तो लगेच नायब तहसीलदार होतो. कधी होतो? शेवटच्या अंतिम त्याची रिटायरमेंट, निवृत्तीचं वय समजा एक पाच सहा वर्ष राहिलं असेल त्यावेळेस तो नायब तहसीलदार होतो. आणि जर त्याचे अजूनही जर त्याचं प्रमोशन झालंच तर बळच तो तहसीलदार होऊ शकतो, तहसीलदार होऊ शकतो शेवटचे सहा महिने वर्षभर, जास्तीत जास्त, जास्त कालावधी नाही. बघा, ही उपविभागीय उपविभागीय अधिकारी वगैरे तो एक्झाम देऊन होतो, जिल्हाधिकारीपर्यंत कधी जात नाही, लक्षात असू द्या, ठीक आहे. नायब नायब तहसीलदार व त्या पुढील पदे मिळण्यासाठी विभागीय परीक्षा, वरिष्ठता पदोन्नती प्रक्रिया आवश्यक असते. अशी प्रोसेस आहे, त्याला परीक्षाच द्यावी लागते. अशी पदोन्नतीपर्यंत बघा प्रांत किंवा जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तो जाऊ शकत नाही. कुठपर्यंत जाऊ शकतो? तहसीलदारपर्यंत, बळच शेवटचे पाच सहा महिनेपर्यंत. ओके. त्यानंतर बघा, आता जे काय तलाठीची वेतन श्रेणी आहे त्याच्या संदर्भात आपण बघूया. बघा, तलाठीसाठी पगार श्रेणी पे बँड जो काय आहे तो सातव्या वेतन आयोगानुसार एस एस सिक्स्टीनची वेतन श्रेणी आहे. मूलभूत वेतन जे काय आहे ते पंचवीस हजार पाचशे रुपये. तुम्ही ज्या वेळेस हजर होताल, तुमची निवड झाल्यानंतर तुम्ही हजर होताल त्यावेळेस तुमचा पहिला तीन महिने पगार होत नाही, तीन महिने पगार होत नाही. तीन महिन्यानंतर तुमचा मागील तीन महिन्याचा एकदाच पगार तो होतो. बघा, ठीक आहे. त्यानंतर ग्रेड पे देतात चोवीसशे रुपये, म्हणजे पंचवीस पाचशे आणि चोवीसशे रुपये मिळून जे काय त्याला वेतन त्या ठिकाणी महिन्याला भेटत असतं. एकूण मासिक पगार जो आहे तो बत्तीस हजार ते बेचाळीस हजारापर्यंत जाऊ शकतो. आता याच्यामध्ये कसं असतं बरं का, तुमचा डे असेल, नंतर एच आर ए असेल, टी ए धरून ह्या जिल्ह्यानुसार या ठिकाणी बदल असतो, सगळ्यांना सेम असेल असं नाही. समजा आता सिटीमध्ये असेल तर त्याला महागाई भत्ता वगैरे ह्या गोष्टी मिळतात, त्याचं त्यामुळं पेमेंट त्या ठिकाणी जास्त असू शकतं. पण तलाट्यासाठी जो काय पगार, मूळ जो पगार आहे तो पंचवीस हजार पाचशे, त्याच्यामध्ये चोवीसशे रुपये वेतन भत्ता मिळून बघा विद्यार्थी मित्रांनो तेवढं पेमेंट भेटतं. पण अंदाजे जर जास्तीत जास्त बत्तीसशे ते बेचाळीस हजारापर्यंत वेतन तलाट्यासाठी मिळते बघा. त्यानंतर बघा जर हे मध्ये घरभाडे असेल, प्रवास भत्ता असेल, महागाई भत्ता असेल, ह्या गोष्टी धरून तो बेचाळीस हजारपर्यंत जाऊ शकतो, अन्यथा बत्तीस ते पस्तीस दरम्यान पेमेंट भेटतं सरकारी. आता पेन्शन कशी असते बघा, सरकारी सेवानिवृत्ती लाभ आणि जी पी फंड जो काय मेडिकल सुविधा आहेत या सुद्धा या ठिकाणी शासनाच्या सुविधा या ठिकाणी तलाट्याला भेटतात. त्यानंतर बघा तलाठी पदाची जी काही मुख्य जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या कोणत्या आहेत बघा, जमिनीची नोंद ठेवण्याचं काम गाव पातळीवरती हा तलाठी करत असतो. जमिनीची नोंद ठेवण्याचं, त्याच्यामध्ये सातबारा असेल, आट असेल, त्यानंतर फेरफार नोंद करणे, समजा जमीन खरेदी विक्री झाल्यानंतर जी काही फेरफार नोंद नोंदी असतात ते करण्याचं काम या ठिकाणी तलाठी करत असतो. त्यानंतर बघा पीक नोंदणी लावण्याचं काम, पीक पीक नोंदणी लावण्याचं काम तलाट्याकडे असतं सगळ्यात महत्त्वाचं. त्या ठिकाणी जरी कृषी सहाय्यक त्या गाव पातळीवर काम करत असेल तरी सातबाऱ्यावरती तुमची पीक नोंदी वर्षानुसार लावणं हे तलाठीचं असतं. त्यानंतर जमिनीच्या मोजणीचं काम या ठिकाणी तलाठी करतो. बघा अद्ययावत ठेवण्याचं काम, आता विक्री झाली असेल, समजा दहा एकर जमीन असेल, पाच एकर विकली असेल तर त्याची नोंद ठेवण्याचं, मोजमाप करण्याचं काम तलाठीच्या अंडर होतं बघा. तलाठी स्वतः त्याला अधिकार आहे त्या नोंदी ठेवण्याचं काम. ओके, त्यानंतर महसुलीची काही वसुली असते, महसुली वसुली, त्याच्यामध्ये बघा जमीन महसूल असेल, आता शक्यतो बऱ्यापैकी काही भरतात काही भरत नाहीत, किंवा विक्रीच्या टायमाला वन टाइम सगळे भरतात, पण भरावंच लागतो महसूल. जमीन महसूल, पाणीपट्टी, दंड, इतर महसूल वसूल करण्याचं काम हा तलाठी करत असतो. त्यानंतर थकबाकी आणि वसुली करण्याची यादी करण्याचं काम हा तलाठीच्या अंडर होतं. त्याला सहकार्य करण्यासाठी कोतवाल नावाचं पद आहे बघा, तो कोतवाल या ठिकाणी त्याला मदत करतो. फेरफार व वारसा नोंदणी ठेवण्याचं काम, खरेदी विक्री झाली असेल जमिनीची, वारसा नोंद असेल, समजा वारस कुणी लावणे, कोण कोण लावायचं ह्याची पडताळणी करून व्यवस्थित तोच वारस आहे का ते लावण्याचं काम या ठिकाणी तलाठी करतो. गहाण व्यवहार ठेवण्याची नोंदी, समजा व्यवहार झालेला असेल त्या जमिनीवरती काय त्या सातबाऱ्यावरती बोजा चढवलेला असेल, कुठे त्यांनी कर्ज वगैरे घेतलेला असेल, त्या नोंदी सुद्धा त्या ठिकाणी गहाण व्यवहार नोंदवण्याचं काम तलाठी करतो. फेरफार अर्ज स्वीकार स्वीकारून त्याची पडताळणी करण्याचं काम सुद्धा तलाठीकडे असतं. त्यानंतर प्रमाणपत्र व माहिती पुरवणे, आता सगळ्यात महत्त्वाचं प्रमाणपत्र तहसीलदार तलाठी कोणते कोणते देतो बघा, सातबारा, आठ उत्पन्नाचा दाखला या ही माहिती देण्याचं काम आणि सरकारी कामासाठी जमीन रेकॉर्ड संबंधित माहिती देण्याचं काम या ठिकाणी तलाठी करत असतो. बघा त्यानंतर बघा पीक व नैसर्गिक आपत्तीचा अहवाल. समजा तुमच्याकडे ओला दुष्काळ पडला असेल, कोरडा दुष्काळ पडलेला असेल आणि पिकांसंबंधी माहिती आणि त्याचं अद्ययावत करण्याचं काम या ठिकाणी तलाठीकडे असतं. पिकांची स्थिती तपासून अहवाल तहसील कार्यालयाकडे देणं हे खूप गरजेचं असतं. ज्यावेळेस ओला दुष्काळ पडलेला असेल तर बघा राज्य शासनाच्या वतीने सरसकट पंचनामा करण्याचा आदेश दिला जातो. त्या ठिकाणी त्याला मदत करण्यासाठी कोतवाल आहे, कृषी सहाय्यक आहे आणि तलाठी आहे. हे सगळं या ठिकाणी तलाठी ते अहवाल पंचनामा करण्याचं काम या ठिकाणी करत असतो. आता ज्यावेळेस पावसाळा, त्यात दुष्काळ पडल्या पावसाळा असेल, जास्त पाऊस झाला पिकाची पंचनामे करा, दुष्काळ पडला पिकाची पंचनामे करा, पूर आला त्याचा अहवाल तयार करण्याचं गाव पातळीवर हे अहवाल तयार तयार करण्याचं काम तलाठी करत असतो. बघा त्यानंतर बघा सरकारी जमिनीचे रक्षण करण्याचं काम. आता तुम्हाला गायरान ही रचना माहिती का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बघा गायांसाठी राखीव जमिनी ठेवल्या होत्या, चराईसाठी, गोरक्षणासाठी राखीव जमिनी ठेवल्या होत्या. तर बघा मग ह्या जमिनी सरकार जमा केल्या किंवा ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतीचे जे काही सातबारे वगैरे असतात त्यांच्या जमिनी असतात, महसूल आणि वन विभागाच्या काही जमिनी असतात, जे काही सरकारी जमिनी आहेत त्यांचं सातबारे या ठिकाणी सगळं तलाठीकडे असतं, त्याचं रक्षण करण्याचं, त्याच्यावरती अतिक्रम अतिक्रमण होऊन न देण्याचं काम या ठिकाणी तलाठी करत असतो. बघा सरकारी जमिनीवर बेकायदेशीररित्या अतिक्रमणाची माहिती तहसीलदाराला देण्याचं काम तलाठी करतात आणि अतिक्रमण काढण्यासाठी सहकार्य करण्याचं काम सुद्धा हा तलाठी करत असतो. अतिक्रमण काढण्यासाठी तहसीलदार हा सहाय्य करत असतो. त्यानंतर निवडणूक कामकाज सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. निवडणूक कामकाज गाव पातळीवरती राबवण्याचं काम, सगळी पाहणी करण्याचं काम या ठिकाणी मतदार यादी तयार करण्याचं असेल आणि निवडणुकीदरम्यान मतदान यंत्राचं जे काही केंद्र असतात याचे सगळे व्यवस्थित पाठपुरावा करण्याचं काम या ठिकाणी तलाठी करतात. त्यामुळं हा तलाठी मतदान प्रक्रियेमध्ये निवडणुकीच्या कामकाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गाव पातळीवरचा हा व्यक्ती आहे. त्यानंतर बघा गाव ग्राम पातळीवरती जी काही शासकीय कामे आहेत, त्यानंतर त्यांच्याकडे काय असतं शासकीय कामे, जनगणना, जनगणना असेल, काही गव्हर्नमेंटचे राज्य शासनाचे सर्वेक्षणे असतात, सामाजिक योजना असतात, यासाठी माहिती गोळा करण्याचं काम हे तलाठीकडे असतं. खूप लोड असतो, इतकंही सोपं समजू नये की तलाठी पद हे खूप म्हणजे हलक्यात घेऊ नये, भरपूर काम असतात. एकही दिवस असं नाही की तो निवांत बसून असतो. काम आपल्याला वाटतं की काही काम नसतात, पण जे काय आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळे अहवाल या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी तहसीलदारांकडे सर्कलकडे सादर करण्याचं काम या ठिकाणी असतं. वेगवेगळ्या प्रकारचे आता ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काम असतात. त्यानंतर बघा जे काही अधिकार असतात, समजा जिल्हा अधिकाऱ्याला काय अधिकार असतील महसूल संबंधित, तलाट्याला काय असतील, मंडलला काय असतील, हे सं संबंधित सर्व अधिकार तुम्हाला सांगतो. प्रशासकीय अधिकार जे काय आहेत, प्रशासकीय अधिकार तलाट्यासाठी जे काय प्रशासकीय तलाट्या संबंधित बघतोय आपण, जास्त वरच्या लेवलचं नाही, तलाट्यासाठी जे काय प्रशासकीय अधिकार आहेत ते गावातील महसूल कार्यालयाचे प्रमुख अधिकार म्हणून काम पाहण्याचं काम या ठिकाणी प्रशासकीय अधिकारामध्ये या ठिकाणी तलाठीकडे आहे. त्यानंतर बघा नोंदी नोंदी ठेवण्याचा अधिकार, जे काय सातबारा उतारे अद्ययावत करण्याचं, फेरफार नोंदी मंजूर करण्याचं काम सुद्धा तलाठीकडे असते. महसूल वसुली वसुलीचा अधिकार, जमीन महसूल असेल, पाणीपट्टी असेल, दंड वसूल करण्याचा अधिकार या ठिकाणी तलाटे तलाठीकडे असतो. त्यानंतर बघा अहवाल देण्याचं काम. आता तुम्ही म्हणता ही काय दंड वसूल करण्याचं काम कसं काय तलाठीकडे? एखादी वाळूचा ट्रॅक्टर पकडला, गाडी पकडली, हा तलाठी पकडून त्या ठिकाणी तहसीलदारच्या हवाली करतात, ते तो वसूल केलेला आहे की नाही हे सगळं अहवाल देण्याचं काम, वसूल करण्याचं काम हे तलाठीकडे असतो. बघा त्यानंतर पिकांच्या स्थितीचे अहवाल तहसीलदारांना आणि मंडल अधिकाऱ्यांना देण्याचं काम या ठिकाणी तलाठी करतात. साक्षीदार प्रमाणित अधिकारी, जमिनीचे पंचनामे होतात. बघा जमिनीचा पंचनामा, ओला दुष्काळ कोरडा दुष्काळ पडल्यानंतर, पूरस्थिती आल्यानंतर जमिनी पंचनामा केल्यानंतर त्याचा काय अहवाल आहे त्याला साक्षीदार हा तलाठी असतो. सगळ्यात साक्षीदार तलाठी सगळ्यात इतका महत्वाचं काय आहे, कारण त्याच्याशिवाय पंचनामा होऊ शकत नाही. तो जो त्या रजिस्टरवरती पंचनामा करताना जेवढी जमीन आहे तेवढी लिहिणार आणि तेवढंच तुम्हाला रक्कम या ठिकाणी शासनाची भेटू शकते. त्यामुळं गाव पातळीवरती पंचनामा होत असताना तलाठी खूप महत्वाचा आहे. बघा तुमची जमीन या ठिकाणी पंचनामा केला जातो तलाठीच्या अंडर, तक्रारी असतात त्या तक्रारीची नोंद सुद्धा तलाठी ठेवतो, शासकीय कागदपत्रे प्रमाणित करण्याचं काम या ठिकाणी तलाठी करत असतो. त्यानंतर अतिक्रमण तपासणीबाबत जे काय जमिनीवर शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाची नोंद आहे ती नोंद घेऊन पुढील कारवाईसाठी तहसीलदारकडे कळवण्याचं काम हे तलाठीपासून चालू होतं. शासकीय अति जमिनीवरती जे काय अतिक्रमणे झालेले असतात त्याची प्रोसेस काढण्यासाठी सगळी माहिती ही तलाठीकडून तहसीलदारकडे जाते आणि तिथून पुढे आदेश आल्यानंतर हे सगळे अतिक्रमण काढले जातात. पण मूळ कुठून चालू होते प्रोसेस? तलाठीपासून चालू होते. ओके, त्यानंतर बघा थोडक्यात सांगायचं जर झालं, तलाठी हा गाव पातळीवर जमीन नोंदी व महसूल व्यवस्थापनाचा मुख्य अधिकारी आहे. गाव पातळीवरचा जमीन महसूल जमीन नोंदी आणि महसूल व्यवस्थापनाचा मुख्य अधिकारी, त्याच्याकडे सातबारा नोंदी अद्ययावत ठेवण्याचं काम आणि महसूल वसूल करण्याचं काम, सरकारी जमिनीचे रक्षण करण्याचं काम सगळ्यात महत्त्वाचं. तुम्हाला परत परत का सांगतोय, महत्त्वाचा पॉईंट आहे, सरकारी जमिनीचे रक्षण करण्याचं काम तलाठीकडे असतं आणि अहवाल तयार करण्या या संबंधी अधिकार तलाठीला आहेत. बघा अशा पद्धतीनं तलाठी जो काय आहे तो परिपूर्ण त्याचे जबाबदार अधिकारी आहे, त्याचं वेतन, त्याची निवड कशी होते, कोण करतं, त्यानंतर पात्रता काय आहे तर थोडक्यात सांगतो, ग्रॅज्युएट झालेला कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचा ग्रॅज्युएट झालेला महाराष्ट्राचा रहिवासी तलाठी पदाकरता पात्र आहे. ओके, त्यानंतर जो काही परीक्षेसाठी सिलेबस आहे तो मराठी, इंग्लिश, अंकगणित आणि बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान या चारच घटकावरती परीक्षा घेतली जाते. आणि हे चार घटक महाराष्ट्र राज्यातील जेवढ्या सरळ सेवा असतील, राज्यसेवेचे असेल, या सगळ्या परीक्षांकरता हे हा सिलेबस आहे. त्यामुळं काही वेगळं काही नाही. मराठी, इंग्लिश, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान याच घटकावरती परीक्षा होते. शंभर प्रश्न असतात, एक प्रश्न दोन मार्काला असतो, अशी दोनशे मार्काची दोन तासासाठी वेळेवरती ही परीक्षा होत असते. आता जर परीक्षा आत्ता जर ॲड आली तर टाटा कन्सल्टीकडे या ठिकाणी टी सी एसकडे जाऊ शकते आणि टी सी एस त्या ठिकाणी पुन्हा एकदा परीक्षा घेऊ शकते शेवटचं, कारण सव्वीस नंतर सगळ्या सरळ सेवा या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाणार आहेत. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग काल परवाच केरळच्या केरळ लोकसेवा आयोग आयोगाची जी काय कार्यपद्धती आहे, कशा पद्धतीने सरळ सेवा राबवली जाते त्याच्याबाबत माहिती घेऊन आलेला आहे. त्या धर्तीवरती या ठिकाणी सरळ सेवा राबवण्याचं काम महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून केलं जाणार आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला भेटलेली आहे. बघा, अशा पद्धतीने तलाठी आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं स्वप्न असतं की तलाठी हे पद मिळावं, तर त्याच उमेदीनं आणि त्याच जोरानं, त्याच चिकाटीने आणि जिद्दीनं तुम्ही आत्ताच तयारीला लागा. येणारी तलाठी ही तुमच्यासाठी खूप सुवर्णसंधी तलाठीची जाहिरात असू शकते, कारण परत नंतर जाहिरात जर आत्ता आलीच तर ऑनलाईन होईल, नंतर आली तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. अशा पद्धतीने मला वाटतं की पूर्णपणे तलाठीची माहिती तुम्हाला समजलेली असेल. जर तुम्हाला अजून काय अडीअडचणी असतील, काय तुमची शंका असतील, तुम्हाला काय माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही ती माहिती टाका, त्याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर जर एकाच मागणीवरती भरपूर मागणी, बऱ्याच विद्यार्थ्यांची एकच मागणी आली तर त्यावरती व्हिडिओ बनवू, किंवा जर इतर काय गोष्टी असतील तर त्या तुम्हाला कमेंटद्वारे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. मी या ठिकाणी आपली रजा घेतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये.